नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील आणि युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख यांच्या सूचनेनुसार सांगली शहर जिल्हाध्यक्ष माननीय संजयजी बजाज साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि युवक सांगली शहरा जिल्हाध्यक्ष माननीय राहुलदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली सदर आंदोलन पार पडलं. सातत्यानं महाराष्ट्रातील उद्योग गुजरातला हलवण्यात येत आहेत, त्यामुळे महाराष्ट्रातील मराठी तरुणांच्या हातातील रोजगार कमी होत चालला आहे. प्रचंड बेरोजगारी वाढत चाललेली आहे. सातत्यानं केंद्र सरकार आणि राज्यातील खोके सरकार हे येथील उद्योग गुजरातला घेऊन जात आहेत, त्यामुळे मराठी तरुण बेरोजगारीने त्रस्त झाला आहे. अशा निर्णयांमुळे मराठी तरुणांना हक्काचा रोजगार गमवावा लागत आहे, अशी भावना यावेळी शहर जिल्हाध्यक्ष संजयजी बजाज साहेब आणि युवक शहर जिल्हाध्यक्ष राहुलदादा पवार यांच्यासह युवक संघटनेच्या प्रमुख पदाधिकारी यांनी व्यक्त केली. सदर आंदोलनात केंद्र आणि राज्य सरकारच्या विरोधात घोषणा देत युवकांच्या कमी होत जाणाऱ्या रोजगारासंदर्भात निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी पक्षाचे सांगली शहर जिल्हाध्यक्ष संजयजी बजाज, युवक शहर जिल्हाध्यक्ष राहुल पवार, कार्याध्यक्ष संदीप वनमाने, उत्तम कांबळे, अरुण चव्हाण, शहाबाज कुरणे, सद्दाम मुजावर, समीर कुपवाडे, डॉक्टर शुभम जाधव, महालिंग हेगडे, शीतल खाडे, आकाराम कोळेकर, अक्षय अलकुंटे, सुमुख पाटील, वाजिद खतीब, राहुल यमगर, आदित्य नाईक, अमित पाटील, अक्षय गायकवाड, संतोष कांबळे, उमर शेख, सयाजी बनसोडे, सौरभ तहसीलदार, यासिन मशरीफ, अवधूत दुधाळ, अदनान पठाण यांच्यासह मोठ्या संख्येनं युवक उपस्थित होते.
गेली दोन अडीच वर्षात तुम्ही पाहताय की महाराष्ट्राचे जेवढे चांगले चांगले उद्योग आहेत ते गुजरातला न्यायचं या केंद्र शासन आणि आत्ताचं महाराष्ट्र सरकार हे नवीन धोरण चालू केलेलं आहे आणि त्याची झळ एवढी लोकांना लागायला लागली आहे की जेवढे युवक शिकून बाहेर यायला लागले आहेत त्यांना त्याचा अतिशय त्रास होतो आणि नोकऱ्या मिळत नाही. त्यातले आपले टॅलेंट मुलं परदेशी इतर राज्यात जाऊन काम करायला लागले आहेत. अतिशय मोठी हानी झाली आहे. ही खरी सुरुवात सात वर्षाआधी हिऱ्याचं मार्केट मोठंच्या मोठं मुंबईतनं सुरतला नेलं. आता सुरतला यांनी हिरेनगरी म्हणून नाव देऊन टाकलं. म्हणजे असा मुंबई असो, औरंगाबाद असो, परवाचीच मी बातमी वाचली की औरंगाबादमधून एक मोठा उद्योग जातोय, जवळजवळ त्यात बारा तेरा हजार कर्मचारी होते. अशा पद्धतीनं चाललं तर निश्चित आपल्या महाराष्ट्राच्या युवकांची हानी होणार आहे. तर यासाठी आज आम्ही सर्व युवक, सर्व पदाधिकारी त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही कलेक्टर ऑफिससमोर आलेलो आहे.